हे नाव आंबडवेकरांचं आंबेडकर कसं झालं तुम्ही जर विचारलं, ते अशा पद्धतीनं झालं. मी बाबासाहेबांची पावलं लागली तिथं गेलो, बाबासाहेबांनी डिग्र्या मिळवल्या तिथे गेलो, परंतु मी सातारला प्रतापसिंग हायस्कूलला गेलो, तिथे मला आंबेडकर आडनावाचे ब्राह्मण गुरुजी सापडले नाही.
जय भीम नमो बुद्धाय. ratnagiri जिल्ह्यातील मंडणगड तालुका येथील बाबासाहेबांचं मूळ गाव आहे. त्या मूळ गावाचं नाव आहे आंबडवे. आपण जाणून घेणार आहोत बाबासाहेबांचं डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर, आंबेडकर नाव कसं पडलं हे आपण जाणून घेणार आहोत. आंबेडकर नाव जाणून घेण्यासाठी आम्ही आज 20 मार्च इथे बदलापूरवरून इथं मंडणगड तालुक्यामध्ये बाबासाहेबांच्या मूळ गावी इथे आलेलो आहोत. कारण आम्हाला माहिती होतं की इथे एक बाबा आहेत, सुदाम बाबा, त्यांचं वय 83 आसपास आहे. त्यांच्याकडे सर्व माहिती आहे, तर आम्ही त्यांच्याकडून माहिती जाणून घेणार आहोत. माझ्या पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला बाबासाहेबांचं मूळ आडनाव भीमराव रामजी आंबेडकर हे कसं पडलं, कारण त्याचं खरं आडनाव होतं सकपाळ. तर सकपाळ इथं वस्तीसुद्धा बाजूला आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला गावसुद्धा दाखवणार आहे. जय भीम, नमो बुद्धाय. तर बाबा, माझं नाव आहे सुधीर जाधव. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. जय भीम आहे. तर बाबासाहेबांचं आडनाव हे आंबेडकर हे कसं आलं, जरा तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती सांगितलात म्हणजे सर्व जगामध्ये माहिती कळेल.
बरं, बघा, 1894ला सुभेदार मिलिटरीमधून सेवानिवृत्त झाले आणि त्यांना 50 रुपये पेन्शन बसलं, सुभेदार मेजरचं पद मिळालं. ते दापोली पूर्वीचा हा दापोली तालुका 80मध्ये मंडणगड झाला. दापोली तालुक्यामध्ये जे त्यांना त्यांचं घर होतं तिथं. आता ते मुलांना घेऊन आले, सेवानिवृत्त झाल्यावर दापोलीमध्ये आले. ब्रिटिशांनी दापोलीमध्ये जे लष्करी लोक रिटायरमेंट त्यांना घर बांधा, तिथे एक घर आहे सुभेदारांचं. त्या एरियाचं नाव दापोली पूर्व काळकायचा कोंड. ते घर सुभेदारांनी बांधलं, पण नंतर ते एका मुसलमानाला विकलं. त्या मुसलमानाकडून त्रैलोक्य बौद्ध महासंघाने ते घेतलं आणि सुशोभीकरण केलं त्याचं. ते ताब्यात आहे, तुम्हाला कधी पण तिथं जाता येईल. तेव्हा तिथे ते गेल्याच्या नंतर आता 50 रुपये पेन्शन बसलं, ते पेन्शनमध्ये एवढं कुटुंब सांभाळू शकत नाही. मग कुठंतरी नोकरीचा पर्याय बघायला पाहिजे. 2-4 ठिकाणी अर्ज केला. सातारमधून एक कॉल आला, PWD खात्याचे नगर परिषदेचे कामं सुरू आहेत, तुम्ही जर आलात तर तुम्हाला मजुरांचे पगार वाटण्याचं काम देऊ. परत बाबासाहेबांसहित बेरड उचललं, सातारमध्ये सदर बाजारमध्ये स्थायिक झाले. तिथे बाबासाहेबांची माता भीमाई, तिला मातेसोळाचा विकार होता. 1896ला तिचं निधन झालेलं आहे. आणि ते सुभेदार ड्युटीवर जायचे आणि बाबासाहेब 5 वर्षाचा 6 वर्षाचा असताना.
6 वर्षाच्या मुलाच्या कोवळ्या अंतःकरणावर दुःखाचा प्रहार झालेला आहे. पूर्ण 6 वर्ष झाल्याच्या नंतर 1900 साली बाबासाहेबांचं नाव छत्रपती प्रतापसिंग हायस्कूलला बाबासाहेबांनी टाकलं. मूळचं आडनाव सकपाळ, परंतु गावाची आठवण म्हणून भिवा रामजी आंबडवेकर हे नाव दिलं. तेव्हा शिक्षक होते जोशी. जोशीने सांगितलं, भिवा तुझ्या वडिलांना बोलून घेऊन ये, तुमचं नाव उच्चारणासाठी आडनेड आहे. मग सुभेदार गेले. सुभेदार म्हटलं, काय गुरुजी, भिवा रामजी आंबडवेकर हे नाव तुमचं कसं? की आमचं कोकणामध्ये गाव आंबडवे आहे, त्याची आठवण म्हणून ह्याला आम्ही आंबडवेकर नाव दिलं, कारण सध्या आम्ही सातारमध्ये आहोत. तर हे उच्चारणासाठी आडनेड असल्यामुळे आंबेडकर लिहिलं तर चालेल का हो? तीचपासून स्वतःचं नाव सुभेदारांनी रामजी मालोजी आंबेडकर, मोठा मुलगा बाळाराम रामजी आंबेडकर, 2 नंबर आनंद रामजी आंबेडकर आणि बाबासाहेब, त्यांना तेव्हा भिवा बोलत, भिवा रामजी आंबेडकर असं पूर्ण कुटुंबाचं नाव तिथून त्याने करून घेतलं. पहिली ते चौथी बाबासाहेब प्रतापसिंग हायस्कूलला शिकले. चौथी पास झाल्याच्या नंतर ते काम पण थांबलं, 4 वर्ष चालायचं ते तलाव बांधायचे आणि मग परत कॅम्प दापोलीला आले. आता मुलांच्या शिक्षणासाठी मुंबईत जाणं गरजेचं आहे. मग परत तिकडून ते मुंबईला प्रस्थ झाले. जाण्याचा मार्ग दापोली तर दाभोळ बंदर, बोटीने मुंबईला. तिथून मग जे डबक चाळीमध्ये होते ती डबक चाळ तुटली, तिथं आता कामगार स्टेडियम आहे. आणि बाबासाहेब 11वी मॅट्रिक झाल्याच्या नंतर तिथं सत्कार झाला. कृष्णाजी अर्जुन केळुसकर गुरुजींनी सत्कार केला. ते गुरुजी होते केळुसकर गुरुजी, कुडाळ आहे, सिंधुदुर्गमध्ये कुडाळ आहे, तिथले होते ते खरे. त्यांचं नाव कृष्णाजी अर्जुन कदम गोमांतक मराठा. यांनी बाबासाहेबांचा 11वी मॅट्रिक झाल्यावर सत्कार केला आणि सुभेदारांना सांगितलं, तुमच्या मुलाचा आम्ही सत्कार करतो. परंतु सुभेदार म्हटलं, मुलांचा सत्कार करायचा नाही, सत्कार केला तर मुलांना हवेत तरंगल्यासारखं वाटतं. परंतु हे ते त्यांना मध्यस्थी करून सत्कार केला. आणि परिस्थिती अशी झाली आहे का, जेव्हा हे नाव आंबडवेकरांचं आंबेडकर कसं झालं तुम्ही जर विचारलं, ते अशा पद्धतीनं झालं. परंतु ह्या संदर्भात जेव्हा बाबासाहेबांचं सगळं साहित्य मुंबईला छापलं गेलं, गव्हर्नमेंट सेंट्रल प्रेस, खंड खंड झाले, तेव्हा 12वा खंड जेव्हा छापायचं निघालं तेव्हा नागपूरचे वसंत मुन यांचं निधन झालं. मग महाराष्ट्र शासनाने हरी नरकेंची नेमणूक केली. 30/11/2006ला मला हरी नरके येथे येऊन माझी मुलाखत घेतलेली आहे. आता त्यांचं निधन झालं, अटॅक झाला. मला त्याने हरी नरकेने असा प्रश्न विचारला, गुरुजी 12वा खंड छापण्यासाठी शासनाने माझी नेमणूक केली, कारण का वसंत मुंचं निधन झालं. तर मी बाबासाहेबांची पावलं लागली तिथं गेलो, बाबासाहेबांनी डिग्र्या मिळवल्या तिथे गेलो, परंतु मी सातारला प्रतापसिंग हायस्कूलला गेलो, तिथे मला आंबेडकर आडनावाचे ब्राह्मण गुरुजी सापडले नाही. तुमचा काय अभिप्राय? मी त्यांना सांगितलं हरी नरकेंना की मी माझ्या आयुष्यात दोनच ठिकाणी गेलो, 90ला दीक्षाभूमी बघायला गेलो, 97ला फुलेवाडा बघायला गेलो. तुम्हाला ते आंबेडकर गुरुजी सापडत नाही तर मी शेरा मारा. असा हा प्रकार आहे. कारण का बाबासाहेबाच्या नंतर अनेक समाजामध्ये इतिहासकार दाखवायचं होतं त्या इतिहासकाराला, कारण ह्याचा गुरु ब्राह्मण असल्यामुळं उच्च कोटीचा विद्वान झाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अशी परिस्थिती आहे. ह्या गोष्टीवर तुमचं समाधान झालं तर बघा, माझ्यापर्यंत मी तुम्हाला माहिती दिली. जय भीम, नमो बुद्धाय. माझं नाव सुदामराव भागुराम सकपाळ. इथे मी माझं घर आहे. माझं वय सध्या 84 वर्षाचं आहे. जुनं घर बाबासाहेबांचं होतं. हिंदू धर्म असताना त्या घरावाटला आम्ही खेळत होतो, हुंदडत होतो, परंतु ते घर मोडलं आणि त्या घराचं स्मारकात रूपांतर 22 एप्रिल 1979ला झालं. समाज कल्याण मंत्री अर्जुनराव कस्तुरे, विधान परिषद सभापती रासू गवई अशी मंडळी होती. जय भीम, नमो बुद्धाय.
जय भीम, नमो बुद्धाय. तुमच्या पदस्पर्शाने करतो.